लोकसभेला एक चर्चा अशी घडवण्यात आली, काही भारतीय जनता पक्षाच्या उत्साही उमेदवारांनी, आंध्र प्रदेशमधल्या, कर्नाटकमधल्या काही उमेदवारांनी सांगितलं अबकी बार 400 पार का करायचं याचं कारण सांगितलं. ही खेळी बघा भारतीय जनता पक्षाची नेमकी काय आहे. काही दिवसांपूर्वी एक उपमुख्यमंत्री म्हणतात महाराजांनी सुरत लुटलीच नव्हती, आणि आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माननीय सरसंघ संचालकांनी, सरसंघचालकांनी असं म्हटलंय की छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावरची जी समाधी आहे ही समाधी लोकमान्य टिळकांनी शोधली. आज पुण्यात विधान केलं, आज हे पुण्यात विधान केलं आणि मग माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्याला हा प्रश्न पडतो की माझ्या देशाचा इतिहास, माझ्या महापुरुषांचा इतिहास हा अनवधानानं बदलला जातो की हा जाणीवपूर्वक बदलण्याचा प्रयत्न केला जातो? कारण मोघमपणे सरसंघचालक म्हणाले मग सगळं टिळकांनी शोधलं, पण 1818 साली इंग्रजांनी रायगड ताब्यात घेतल्यानंतर 1880 सालापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही झाडाझुडपामध्ये बंदिस्त होती, झाडाझुडपांनी वेढली गेली होती. 1880 साली ही समाधी शोधण्याचं काम कोणी केलं असेल तर ते महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं.